नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि नेहमीप्रमाणे आपला ब्लॉग पण लेट होतो आणि मी पण लेट झालोय, कारण का आजचा दिवस आहे तो होली हाणाला चाललोय आम्ही. तर आता गावातली सगळा गाव आपला रिकामा झालेला आहे, कारण का सगळे गेलेले आहेत होली हाणाला आणि आपण नेहमीप्रमाणे लेटच आहेत. तर आता मी निघलोय आणि बघू आता आपल्याला कोण भेटतंय का नाही भेटतंय, कारण का माझ्याबरोबर भाऊ आहे, गुड्डू आहे, मुंबईवरशी आलाय, आपल्याला फर्स्ट टाईम आलाय तो, तो पण बघायला आलाय यावेळी होली कशी आपल्या घरी तोडतात, काय करतात, मजा कशी करतात ती बघायला. तर आपण निघू चला लवकरच, जास्त उशीर न घालवता. आज दिवसभर आपल्याला तिकडं रानात जायचं आहे, तो आपल्याला होलीत तोडायचं आहे. तर चला लवकरच निघू आणि भेटू.
फायनली टेम्पो आलेला आहे. टेम्पो हरवला होता. बबलो
मटन नको आणणार, अरे मटन नको आणायला.
कुठं राहिलेला? राहिलेला कुठं? हा राहिलेला कुठं? आम्ही सगळे तुम्ही आमच्या अगोदर निघलात. काय मटण आणायला किती आणलात? किती किलो आणलात? ए
चल चल
गाडी
मागे मागे चल, आपण
अशी दाबून लावा.
आपण पुढे चल. ए साईडा वरती होली आहे, हे मटणा शिजवणार हे आहे.
अरे म्हटलं ना आम्ही मुलार का तोडतो, मग
काय मुला का बा आम्ही हाणू नको, मटणा शिजवा तुम्ही,
मग मटणं शिजवतो आम्ही घाटी मारतो.
गाठी मारा.
मग मुलार का मुलार का तोडणार तुम्ही, नाही तर आम्ही तोडतो मुलार का, मुलार का तोडतो, नाही तर आम्ही इकडं मटण शिजवतो जा.
चला, नाही तर ती पण नाही पसंत पडली तर रिवर्स हवा आहे आम्हाला.
मग आम्ही ती होळी
पण किती लांब आहे हो वरती? इकडून किती लांब आहे?
लय लांब आहे वरती. हं चल चल नाही ते
मग भरपूर लांब आहे तिकडे जा रानात.
चला, आता आताशी होली भेटली. चला फायनली आम्ही होली पसंत केलेली आहे, म्हणजे आम्ही केलं, एवढे एवढे जण केलंय फक्त. आधी मेंबर येतात ती कृषा आणि आपली बघा एवढी मोठी होली आहे. एवढी थोडी एवढी बारकीच होली करायची आहे, कारण का आपल्याकडे जागा राहिलेली नाही, ते तुम्हाला नंतर समजेल. तर आपल्याला हे बघा आणि बघू शकता मुंबई वर्षा आली माणसं गाव ठिकाणी बघायला होली.
गावाची मजा घ्यायला हो,
हा
गावाची मजा घ्यायला.
पहिल्यांदाच आलेलो आहे.
पहिल्यांदाच यो भाऊ आणि इकडे आलीच होता तरी मेन रायडर आलाय ना आमचा.
हा प्रज्ञेश
हम्म. ए करता खाताव दे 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 करता दे.
ती बघ ती बघ कारला साप.
हम्म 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 हम्म. ए काय
स्पर्धा लागलीच काय
त्याला बघ पहिला, त्याला बघ नवरी पसंत आहे काय.
आणि आला मेन रायडर ओके आहे ना?
चालेल, काही नको जास्त.
अबे ईशा खालच्या तोराची, कारण का बहुतेक दरानात जाईल हो तुला.
हा, खालच्यात तोराची. हो, हे बघ इथून इथून तोराची.
इथना जाईल खालच्या तोराची इथना,
दे दे.
हा
म्हणजे काय नाही दरान जाईल ना तिथं, एवढा तरी दर जाईल तुझा वरपर्यंत एवढा.
हा हा जाईल तेवढा दर जाईल आरामात.
मग जरा ऊस पाहिजे ना.
हा
बघा काय बोलता.
बरोबर आहे. बाकी कुठं होळ्या आहेत काय?
आता मेन रायडर आलेले आहेत.
पिंजरा नाही घ्यावाची ती.
पिंजऱ्यावर घ्यायची ती. चला
आणि वरती शेंडी पण जा रे हो, पिंजरा घेईल मस्त मोठा आहे.
काय थांबा, डिसिजन घेऊ द्या, अंपायर आलेत
घ्या, चला करा सब.
हे वाकर ते
नाही ती राहू दे, ती जाईल याच्यात आपला.
ती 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 सर
ती नाही
नाही ती नाही, ती लहान आहे. ये होऊन जाईल त्याला, त्या पाला बांधला ना होऊन जाईल बरोबर दोन साईडनं.
तरी
आई शिव लय खायला येत नाही मग मी विषय हे विषय येई नाही
असं शिव खावायच्यात असतात.
टाक माझ्या गाव चल होऊ दे पुढच्याला.
तुमचं आहे मी.
ए तोड साईड चल.
टाक गाव
तर नक्की फिक्स झाले काय?
पहिले कोयतं करा, जागा साफ करा. हो फिक्स, मी बोललो ना फिक्स.
<laughs>
आमचा कोयता
माया पुरा काय माया जाईल. कॅन्सल. आमचे महेशला आवडली नाही. पुन्हा एकदा धावरावाला चला. ए इकडे ए महेश पाटील इकडे
महेश पाटील लाजते रे आज.
काय
नाही काय बोलतोस?
थांब थांब थांब
बघ बघा हा तो दरवर्षी होली पसंत करणारा आणि याला यावेळी शिव पडले.
थांब थांब थांब.
काय सांगू तुम्हाला, लय बेकार अवस्था केलाय मायाची आमचे.
का
दुखारलाय बघा कशी.
तो व्हिडिओ मध्ये पण यायला लाजतोय.
चला फायनली होली बुक झालेली आहे आणि आपली होली आणि पहिला गाव. बोल चले चले बोल <laughs> काय
मार
अरे अरे महादेव
तेवढं वरती घे, वरती घे.
नाही ना, बस बस
चल खलतीन मार.
सोड, जाईल वरती बरोबर.
चला फायनली होली झाली बुक आणि तोडाला पण घेतली. आणि बघ आपली पब्लिक.
ये ये
हा चल पाच गाव झालं, पाच गाव झालं. <laughs> काय बोललाय नाही.
चला खतरनाक. ओके तुटू दे तुटू दे. ओके चला चला हात मारू.
हात मोरू दे, हात काय नाही. होली तोड़ चुके हैं हमने, बहुत मजा आएगा, बहुत मजा आएगा.
चला आता आम्ही होली तोडलोय. हिंदी ब्लॉग नको आम्हाला, हिंदी ब्लॉग नको. चला आई बघ
अमित जांभेलकर, काटे काटे अमित जांभेलकर.
काट बघ काट बघ. मी मी डायरेक्ट घेऊन टाकली. चला चला सुरुवात केली, तर साफसफाईला सुरुवात.
अरे तुमचं काय कोर्ट पेपर आहे आम्हाला माहिती आहे.
मग मी ना काय त्या बोल बोलत काय
तो काय तो बोला आता आता घाबरेल कारण अं, जोडीदार नाही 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 तो नाही
ही परफेक्ट आहे ना बघल. काय टेन्शन. अरे गाडी होत लय भारी रे.
चल
घे कट कर चल घे काला बरोबर.
काय ना फरक पडत, चल.
काय काय नाही उपयोगाचं नुसतं नावाला. काय बोलशील, जांभेकरांची एवढी होली भारी आहे ना, लोक बाहेरच्या येतात ना मेहनत करायला आमच्या इथे. बाहेरच्या लोक मेहनत करायला येतात. बघा तुम्ही कुठं अलिबागचे आलाय काय?
अलिबाग
आग्र्यांचा होली सणच भारी आहे ना. काय शिव पाटील बोलशील?
लाव गाणे जुन्या तर.
एक नंबर.
बघा आपला मटण आलेला आहे. इकडं पण मटण जेवतात ना. इकडं आपला कांदा आणि भाकरी आहे. नाही बघा आपली पब्लिक जेवायला सुरुवात झालेली आहे इकडं. हे आता काय समजत नाही, नुसता धावताच आहे. बोल बोल काय राडा उडवणार?
आता आम्ही राडा उडवणार.
आता होली आणायची आहे तेवढी आपल्या खांद्यावर न्यायची आहे गडपपर्यंत. चला आणि फायनली आम्ही जेवतो आता आणि बघूया पहिला मटण कसा झालाय.
हे ते डायरेक्ट यो कोली.
मटनची टेस्ट घेऊया पहिले.
आणि आता आम्ही मटण खातो.
खतरनाक
वा.
भारी. होलीला मटण खातो मी, नाही तर घरात. भारी आले. चला खातो, मजा घेतो, आनंद असेल. भेटू. हा मटण भारी झालाय.
विनय, अरे टेम्पोन होली येणार नाही हो.
डायरेक्ट वर टेम्पो.
आली घे, आली घे.
ए, साईडला.
चल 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 कोया का चल चल. हा
हे लायटर घे.
थांब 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 थांब, हाय लायटर. चला ए लायटर.
त्याला हार घालताना या घालता हार
तो बघ कसे पेटवतोय.
मग काय
बोलणार काय बोलतात आपला होली आता आहे ते.
काय अरे ना
तुम्ही दोन आणले पाहिजे हार. जिथना जागा आणला तिथं पाहिजेच.
मग
पाणी उडव दोन साईडला.
आता मुलं करायला नको
चला.
अनुभव अनुभवी माणूस कमी पडला.
नाही यांच्यावर राग येतोय आता.
हा,
हे लय तापलं.
चौदा जणांवर तापतय, चौदा जणांवर तापतय.
हा सांगतय का मेहनत करते त्याच्यावर तापतय, बाकीचं येतं त्याच्यावर तापवत नाही.
तापवू नका तापवू
चला घ्या, चला हे नारळ फोडून घ्या पटकन. होले माते. हा पुढच्याला साखरपुडा होऊ दे शिवक आमचे. अल्ला अरे सुंदर पण साखरपुडा होऊ दे.
तापव होते.
अल्ला अल्ला आता होली उचलतो आम्ही, आता होली घेतो खाली. चला
दहा दहा किलो नाही, चला चला बाई.
नाही ना, ठेवा ठेवा, लोड लोड. ताकद कमी पडल्यामुळे टेम्पोचा सहारा ग्रामस्थ मंडळ खार जांभेला. अरे चेपलो फुल टन मारला हो. पेट्रोल. हे बघ इकडं अवस्था बघा, इकडं हे बघ डंप, हे बघ हे बघ लय बेकार अवस्था. अजांगर तोरलाय. आया आया येऊ दे. अरे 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 आला.
काय बोलतो यो रत्नाकर आणि मग जिम्मेदारी घेणारच का तुम्ही? अरे ज्याचा मालक नाही तो त्याचा येर लागलाय काय? उद्या जास्त कमी झालं तर कोण एखादी जिम्मेदारी?
अरे होली आम्हाला सरकवायला नाही भेटत तो. काय सांगतोय?
बली घे पहिले, बली घे पहिले.
बसतो.
घंटा उचलाल तुम्हाला.
चला फायनली आता आमची होळी चाललेली आहे आणि वाजलेत साडेसहा वाजले. चला फायनली पोचले. आता पाच तास आम्ही था- थांबलो इथं होळी.
आमचा महेश अण्णा आहे वरती ट्रॅक्टर मध्ये बसलेला आहे.
नियोजनवाले बघा इकडं ट्रॅक्टरला बसलेले आहेत माणसा. हा.
मामा बच्चा जुगलबंदी.
आ- आणि ड्रायव्हर अरे साहेब निगडा माहिती नाही निगडा याला. चल चल चल, हा चल, चला चला जाऊ दे. टाक. चला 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 लवकर चला चला, निघतो निघतो.
लवकर येशील काय? उतारली तर.
फायनली घरी पोचलेले आहे, म्हणजे गावात पोचलेले आहे. गावाच्या एसी वर पोचलोय. एसी वर आमची हे बघ रोडच्या मेरलाच. आणि हे बघा मटणा खाऊन घरी आले, मटणा खाऊन. चला फायनली आता पोचलोय. आता पुढं काय होईल ते दाखवतो. पाठवू आमच्या हातामध्ये.
काय दाखवशील अजून दिवसभर दाखवत.
फायनली घरी येऊन आता फ्रेश बिश झालोय आणि ब्लॉगचा एंड इथंच करतो, कारण का ब्लॉग आपला जाम मोठा होतोय. हा, आणि आपली आज मॅच पण आहे इकडं, मॅच पण चालू आहे. आणि अं, तर ब्लॉगचा एंड इथंच करतोय आणि लगेच मी दुसरा ब्लॉग पण चालू करतोय, कारण का आपल्या आता होळी सजवतात ते पण बघायचं आहे तुम्हाला. तर ब्लॉग इथं एंड करतो आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला होळी आवडली असेल तर लाईक पण करा आणि शेअर पण करा व्हिडिओ, आणि जास्तीत जास्त कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण लगेच आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला.